नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी ती म्हणजे शिंदे सरकारकडून शेतकऱ्यांना नवीन वर्षाचे मोठे गिफ्ट. मित्रांनो, नेमके काय गिफ्ट असणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार मित्रांनो. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज विधानसभेमध्ये मोठी घोषणा केली, शेतकऱ्यांना नवीन वर्षाचं काहीतरी दिलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो. आता शेतकऱ्यांना मिळणार काय हे आपण बघूया मित्रांनो. शेतकऱ्यांना पहिली गोष्ट मिळणार नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता मित्रांनो. नवीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना पहिली योजना मिळणार नवीन वर्षामध्ये नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता. त्यानंतर मित्रांनो राहिलेल्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम सुद्धा नवीन वर्षामध्ये मिळणार मित्रांनो. ते सुद्धा कोणता 26 जानेवारी पर्यंत मित्रांनो, ध्यानात ठेवा. नवीन वर्षामध्ये दुसरी महत्वाची गोष्ट शेतकऱ्यांना मिळणार 25% अग्रिम. तसेच शेतकऱ्यांना तिसरी गोष्ट मित्रांनो, नवीन वर्षामध्ये शिंदे सरकारकडून मोठं गिफ्ट ते म्हणजे सरसकट 75% पीक विमा मित्रांनो. तुम्ही म्हणसाल पहिला 25% मित्रांनो, काही शेतकऱ्यांना 25% तातडी मिळाला, पण राहिलेल्या शेतकऱ्यांना सरसकट 75% पीक विमा सुद्धा नवीन वर्षामध्येच विशेषतः पहिल्याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार मित्रांनो. आजच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी लाईव्ह लोकसभेमध्ये आपल्याला सांगितलं मित्रांनो नागपूरमध्ये. तिसरी गोष्ट म्हणजे जे निराधार योजनेचा लाभ घेता मित्रांनो, अशा महिलांना किंवा पुरुषांना किंवा लाभार्थ्यांना नवीन हप्ता सुद्धा मिळणार मित्रांनो नवीन वर्षामध्येच. तसेच मित्रांनो PM किसान योजनेचा हप्ता सुद्धा 16 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार मित्रांनो. हे सुद्धा नवीन वर्षामध्ये, म्हणजे शेतकऱ्यांना नवीन वर्षामध्ये पहिल्याच महिन्यामध्ये लखपती बनवणार असा सरकारचा विचार मित्रांनो. माहिती कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.